पुणे अपघात प्रकरणामध्ये आरोपीच्या ब्लड रिपोर्टमध्ये फेरफार. ससूनच्या 2 डॉक्टरांना अटक. आरोपी डॉक्टरांना 30 मे पर्यंत पोलीस कोठडी, तर अपघातातील पोर्शे कारची फॉरेन्सिक टीमकडून तपासणी. डॉक्टर अजय तावरेंची ससूनच्या अधीक्षकपदी नियुक्ती करा. आमदार सुनील टिंगरे यांच्याकडून मंत्री हसन मुश्रीफांना शिफारस पत्र. 2023 मधील पत्र समोर आल्यामुळे पुणे अपघात प्रकरणात नवीन चर्चा. पुणे कार अपघात प्रकरणामध्ये अजित पवारांनी सीपींना फोन केला होता का याचा तपास करण्याची अंजली दमानी यांची मागणी. तर कुणाला फोन करत नसतो, दोषी असल्यास चौकशी करावी, अजित पवारांची प्रतिक्रिया. पुणे अपघात प्रकरणावरून धंगेकर सुषमा अंधारे आक्रमक. पुण्यातील पब निर्धारित वेळेपेक्षा जास्त वेळ सुरू राहण्यास एक्साईज विभाग जबाबदार असल्याचा ठपका. अंधारेंनी वाचून दाखवली हप्त्यांची यादी. विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीत आतापासूनच जागा वाटपाबाबत रस्सीखेच. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 80 ते 90 जागा मिळाव्यात भुजबळांची मागणी, तर सर्वांना विश्वासात घेणार अजित पवारांची ग्वाही. गोळीबारानं पुन्हा मालेगाव हादरलं. एमआयएमचे माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर गोळीबार, 2 संशयित पोलिसांच्या ताब्यात. पावसाळ्यापूर्वीच कोस्टल रोडला गळती. पाणी गळती होत असल्यामुळं कामावर प्रश्नचिन्ह. बोगद्यामधील पाणी गळतीला जबाबदार कोण, नागरिकांचा प्रश्न. यंदाचा दहावीचा निकाल 95.81%. कोकण विभाग अव्वल, मुलीच ठरल्या मुलांपेक्षा वरचढ. यंदा निकालाचा टक्काही वाढला. राज्यात उष्णतेची लाट कायम. आज नागपुरात सर्वोच्च 45.6 डिग्री तापमानाची नोंद. विदर्भात पुढील 3 दिवस हवामान विभागाकडून उष्णतेचा ऑरेंज अलर्ट.